नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर कालच्या व्हिडिओ तुम्ही आपला बघितला असेल, शॉर्ट व्हिडिओ टाकलेला होता मी. तर आम्ही छान मस्तपैकी फिरायला गेलो. तर किती नाही म्हटलं ना तरी पण थोडंसं थकल्यासारखंच झालेलं होतं. मग यायलाही आम्हाला खूप रात्र झाली, मग आईकडेच थांबली होती मी. आणि मग सकाळी सकाळी ना म्हटलं चला आपण आपल्या घरी जाऊ. तर सकाळी मस्तपैकी प्रवास करून छान घरी आलो. घरी आल्यानंतर ना यांना ऑफिसला जायचं होतं. मग म्हटलं सगळ्यात पहिले ना स्वयंपाक करून घेऊ, कारण स्वयंपाक करणं ना फार गरजेचं असतं. स्वयंपाक झालेला असला तर मग बाकीची कामं फार फास्टमध्ये होतात आणि मग आपल्याला पण आहे ना कामं करायला एक हुरूप येत असतो. कारण जर स्वयंपाक झालेला नसला ना तर मग किचनमध्ये जसजशी दुपार होत जाते किंवा वेळ होत चालतो ना तसतसा आपल्याला कामं करण्याचा कंटाळा येऊन जातो. स्वयंपाक वगैरे झाला, त्यानंतर लेकरांचा नाश्ता वगैरे झाला, यांना ऑफिसला म्हणजे जायचं होतं तेही गेले. मग त्यानंतर ना सकाळी सकाळी थंडीमध्ये खूप आली होती आणि सकाळी लवकरही खूप उठली होती, तर त्याच्यामुळे ना लेकरांचं थोडंसं झोपेचंच मूड होता. त्याच्यामुळे आल्या आल्या सगळ्यात पहिले त्यांनी मस्तपैकी ब्लँकेट वगैरे घेऊन पांघरुणं घेऊन आणि हॉलमध्येच सोफ्यावर छान झोपलेले होते. तर मग त्यांनाही डिस्टर्ब व्हायला नको म्हटलं, आपलं काम करायला सुरुवात केली की मग लेकरं उठून जातात आणि मग आपल्याचा कामाचा जो आपला स्पीड असतो ना तो लगेचच कमी होऊन जातो. कारण मग लेकरांकडे लक्ष द्यायचं किंवा त्यांचं काही म्हणणं असतं ते ऐकण्यामध्ये बराचसा वेळ आपलाही जातो आणि त्यांच्याही मनासारखं करायचं म्हटलं की मग थोडासा वेळ लागतोच, याचा तुम्हालाही अनुभव येत असेल. म्हटलं ह्या दोघी पण झोपलेल्या आहेत तोपर्यंत आपण ना किचनवरचं जे काही आहे ना म्हणजे स्वयंपाक वगैरे फक्त तर तो आटोपून घेतला. त्याच्यानंतर मग त्या दोघीजणी उठल्यानंतर मग त्यांचा नाश्ता वगैरे झाला. नाश्ता झाला मग म्हटलं चला आता पोटामध्ये भर पडलेली आहे तर आपण पहिल्यांदा कामाला सुरुवात करून देऊ. मग काय केलं, पहिल्यांदा आहे ना जे काही कालचे कपडे होते ते सुकत घातलेले होते आणि कपड्यांचा ना खूप सारा पसारा दिसतो घरामध्ये जर कपड्यांच्या घड्या वगैरे मारून ठेवल्या नाही आपण तर. तर मग पहिल्यांदा आहे ना कालचे जे कपडे होते त्या कपड्यांच्या घड्या मारून दिल्या आणि लगेचच मशीन लावून दिली. कारण काय होतं, कुठं बाहेर गेलं ना तर मग बाहेरचे ते जे कपडे असतात ते कपडे म्हणा किंवा घरामध्ये वापरायचे कपडे असे मग खूप सारा कपड्यांचा आहे ना ढिगारा साचवून जातो. त्यामुळे मग म्हटलं पहिल्यांदा आहे ना कपड्यांच्या घड्या मारून देऊ आणि वॉशिंग मशीन लावून दिलं आणि पांघरुणांच्या घड्या वगैरे मारल्या, सोफा वगैरे झटकून आणि क्लीन केला. तर मग काल मग येता येता मस्तपैकी आम्ही कांदे आणले. तर मग कांदे ना छान भरून ठेवले. आणि हे कांदे कसे असतात माहिती का, हिवाळी कांदे थोडेसे ओलेच कांदे असतात आणि याला लगेच मोड पण फुटतात. त्याच्यामुळे ना जास्तीत जास्त ऊन, सध्या ऊन पण पडत नाही, दाखवण्याची त्यांना गरज असते. पण मग तरी म्हटलं आपण ना हवेशीर ठेवावे हे कांदे की जेणेकरून आहे ना त्यांना हवा लागेल आणि पटकन सडल्या जाणार नाही किंवा त्याला कोंब वगैरे फुटणार नाही.
मग किट्टूला आणि स्पर्शूला मी म्हटलं की तुम्ही दोघीजणी मला कांदे आणून द्या. म्हणजे मी म्हणण्या अगोदरच त्यांचं असतं की आम्ही आणून देतो आई, तू इथे टाकून दे. तर मग माझ्याजवळ ना ह्या दोन बास्केट होत्या, तर मग त्या बास्केट मी छान इथे ना बाल्कनीमध्ये टाकल्या आणि त्याच्यावर छान मस्तपैकी सगळे कांदे सुकत घातले. म्हणजे ना त्यांना हवा पण लागेल आणि पटकन आहे ना ते असे सडून पण जाणार नाही. म्हणून मग सगळे कांदे छान मस्तपैकी त्या ह्या दोन्ही पण बास्केटमध्ये टाकून दिले. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं पहिल्यांदा आहे ना आपण जो किचनवरचा जो काही पसारा आहे ना तो आवरून घेऊ. घरामधल्या ज्या काही बारीक सारीक गोष्टी होत्या ना तर त्या पहिल्यांदा म्हटलं थोड्या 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 करून आटोपून घेतल्या. आणि सगळ्यात शेवटी मी फरशी पुसणार होते, कारण काय होतं हे अशी कामं करायची म्हटली का मग बारीक सारीक धूळ धाळ काही ना काही फरशीवर मग येते आणि मग आपण किती क्लीन केलं ना तर मग त्याचा उपयोग होत नाही. मग ते कांदे वगैरे सगळे छान लावून घेतले, बारीक सारीक काही धूळधाळ होती ती झटकून घेतली, कारण कांद्याची गोणी ना मी इथं ह्या TV युनिटवरच ठेवलेली होती, त्याच्यामुळे बरीचशी धूळ पण ह्या TV युनिटवर जमा झालेली होती. मग बाकीचंही जे काही असं धूळधाळ मला वाटत होती, खिडकीच्या काचा म्हणा किंवा त्याच्या बाजूला जे काही थोडे छोटेसे रॉड वगैरे असतात तर ते सगळे व्यवस्थित क्लीन केलं. डायनिंग टेबल वगैरे क्लीन करून घेतला आणि मग किचनमध्ये आलेली आहे, कारण किचन आटोपून झाला ना मग जरा बरं वाटतं. म्हणजे माझी स्वतःची टेंडन्सी अशी आहे की किचन क्लीन झाला की मला आहे ना थोडंसं काम आटोपल्यागत होऊन जातं. आणि जसजशी कामं करत होती ना तसतशी हळूहळू थंडी पण कमी होत चाललेली होती आणि लेकरांचा नाश्ता झालेला होता, त्याच्यामुळे त्या त्यांचं त्यांचं खेळत होत्या. मग छोटा किचन काउंटर टॉपवर ना छोट्या मोठ्या गोष्टी ठेवून दिल्या ना. अजून माझं बरंचसं फर्निचरसुद्धा करायचं बाकी आहे, तर मध्ये ना शेल्फ वगैरे टाकायचे आहे, तर थोडंसं काम बाकी आहे. तर आधीमध्ये आता त्यांना पण यायला वेळ मिळत नाही आणि वस्तू पण तिथे त्यांच्या जागेवर मला ऑर्गनाईज करता येत नाही असं होतं आहे, कारण मग पुन्हा त्या वस्तू ऑर्गनाईज केल्या की पुन्हा ते येणार आणि मग पुन्हा ते सगळं विस्कटून जाणार किंवा मला पुन्हा उचलत बसावं लागणार. मग ह्या हेतूने म्हटलं जे जिथं आहे ना ते तिथंच मी सध्या ठेवलेलं आहे. फक्त ज्या वस्तू मला लागत आहेत त्या फक्त मी यूज करते, बाकीच्या सगळ्या वस्तू जास्त जागीच मी ठेवलेल्या आहेत. म्हणजे जेव्हा कधी ते येतील ना तर तेव्हा पुन्हा त्यांचं काही धूळधाळीचं काम झालं की मग पुन्हा एकदा व्यवस्थित मी किचन आटोपून घेईल. किचन ट्रॉल्या किंवा त्याच्या भांड्यांमध्ये पण ना थोडं थोडं धूळ वगैरे अशी जमा झालेली आहे, ट्रॉल्यांमध्ये पण धूळ जातेच थोडीफार. मग आता सध्या 1-2 दिवस टेम्पररी मी ते आटोपून घेणार आहे आणि मग जेव्हा त्याचं फायनल सगळं काम होईल ना तर मग तेव्हा त्याच्यानंतर मग व्यवस्थित फायनल मी सगळा किचन व्यवस्थित आटोपून घेईल. आणि ना नवीन चप्पल स्टँड पण केलेलं आहे, त्याच्यामध्ये पण मला शेल्फ वगैरे टाकायचे आहे, त्याच्यामुळे दरवाजाच्या एंट्रन्सचा जो भाग आहे ना तर तिथे पण बराचसा पसारा जमा झालेला आहे. मग म्हटले सर्व काम झालं की मग थोडं थोडं करून संपूर्ण घर व्यवस्थित क्लीन आणि ऑर्गनाईजच करेल. तर मग असो, त्याच्यानंतर मग छान लगेचच मी किचनला लागलेली आहे. किचनवरचं जे काही बारीक सारीक गोष्टी आहे त्या सगळ्या म्हणजे खरकटं वगैरे काढून घेतलं आणि जेवढं काही किचनवर पसारा होता तो म्हटलं पहिल्यांदा आटोपून घेऊ, म्हणजे पुढची कामं करायला आपल्याला सोपी जाते.
आणि लेकरांचं कसं असतं, थोडंफार खेळायचं, काही थोडंफार मध्येच काही हुक्की आली तर दोघींचं जर काही कुरबुर सुरू झाली का ते पण मला मिटवावं लागतं. त्याच्यामुळे मग म्हटलं जेवढा हुरूप आहे ना तेवढा हुरूपामध्ये पटपट आपण काम आटोपून घेऊ, कारण ऑलरेडी आम्ही काल थकून आलेलो होतो आणि त्या थकव्यानुसारच म्हटलं आळस जर केला ना आणि कामं मागं राहिली की पुन्हा ती पेंडिंगच राहतात आणि आपल्याला मग ती करावीशी वाटत नाही. हे मनामध्ये ना मी इतकं ठाम लावून घेतलं आणि स्वतःला आहे ना अवघे फक्त आहे ना पाऊण तासाचा वेळ दिला. म्हटलं पाऊण तासामध्ये ना कुठल्या पण परिस्थितीमध्ये आपण हे सगळी कामं करायची बारीक सारीक. म्हणजे मग आहे ना काय होतं माहिती आहे का, मला स्वतःला असं वाटतं की मला जर असं टाईम बाउंड काम दिलं ना की मग मला असं होतं कधी हे काम आटोपेल, त्याच्यानंतर कधी त्याच्या पुढचं काम आटोपेल. मग असं करत करत आहे ना माझ्या कामाचा स्पीड पण वाढतो आणि काम करायला मला आहे ना जास्त म्हणजे असं वाटतं कधी काम पटापट करेल मी, हे झालं की ते, ते झालं की ते. त्याच्यामुळे आहे ना एका पर्टिक्युलर स्पीडने मी पटपट काम करायला सुरुवात करत असते. तर मग असं करत करत मग आता माझी भांडे वगैरे घासून झालेली आहे, किचन वगैरे सगळा क्लीन वगैरे करून झालेला आहे. आणि किचन जर क्लीन झाला ना की मग त्याच्यावरचं जे काही पाणी असतं किंवा आपण किचन क्लीन करतो त्यावेळेस साफसफाईच्या वेळेस थोडंसं पाणी वगैरे यूज करतो ना, तर मग ते पाणी पण आहे ना फरशीवर सांडतं. कारण की टाईल्स वगैरे मी जर क्लीन करायला गेल्या ना तर हमखास 100% माझ्याकडनं आहे ना ते फरशीवर पाणी सांडतं. आणि तुमच्या पण ना लक्षात येत असेल आजकालच्या टाईल्स अशा आहे, थोडं जरी त्याच्यावर पाणी सांडलं की पाय लगेच सरकतो आणि पडण्याचे खूप चान्सेस असतात. आणि माझ्याकडे दोन दोन लेकरे, त्याच्यामुळे मग मी काय करते त्यांच्या दोघींना पण आहे ना कुठेतरी सोफ्यावर म्हणा किंवा एखाद्या बेडरूममध्ये खेळायला लावून देते. भरपूर अशा खेळण्या त्यांच्यासमोर देते. मग ब्लॉक्स असो किंवा काही खेळत बसतात. मग खेळता खेळता काय होतं ते तिथं गुंगून गेले की मग लगेचच आहे ना किचनचं काम आटोपले की लगेच पुढचं मी फरशीचं काम घेते. म्हणजे काय होतं माहिती का, खाली जो पाणी असतं ना ते पण पुसल्या जातं आणि फॅन लावून दिलं की मग सुकून जातं, म्हणजे मग पडायचे वगैरे चान्सेस राहत नाही. आणि ज्या रूममध्ये त्या खेळत असल्या ना मग तो रूमही मी सगळ्यात शेवटी ना पुसून पासून घेत असते. म्हणजे जोपर्यंत माझं पाण्याचं काम चालू आहे तोपर्यंत मग मी त्यांना एखाद्या बेडरूममध्ये खेळायला लावून देते किंवा हॉलमध्ये काहीतरी त्यांचे खेळणं वगैरे असेल तर त्या पद्धतीने त्यांना खेळायला लावून देते. म्हणजे मग आहे ना मला त्यांचं असं इंटरफेरन्स होत नाही आणि मग माझी पण कामं आहे ना फास्टमध्ये होतात. तर बघा असं करत करत बघा माझे सगळे भांडे वगैरे घासून झालेले आहे. आणि आज ना म्हटलं भांडे आपण नंतर पुसून लावू किंवा जसा वेळ मिळेल तसं मी ते काम करणार आहे, कारण कामं मला पटपट करायची होती. मग फरशी वगैरे पुसायला घेतलेली आहे. आणि ती हे ना कसं असतं शेवटचं काम असतं माझं. याच्यानंतर मग जे काही माझी घरामधलं धुळधाळ झालं किंवा काही कपडे वगैरे असतील हे सगळं माझं झालेलं असतं. त्याच्यामुळे मला पण माहीत असतं की आता हे शेवटचं काम आहे आणि याच्यानंतर आपल्याला काही कामं नाही म्हणून असं फक्त फरशी वगैरे पुसायची आणि त्याच्यानंतर आहे ना बाथरूम वगैरे जर असेल ना तर मग बाथरूम क्लीन करून घ्यायचं. आणि बाथरूम क्लीन करावंच लागतं, कारण माझे जे पायपुसणे वगैरे जे असतात ना तर ते मी कधीच वॉशिंग मशीनला लावत नाही, ते मी हातानेच वॉश करते रोज पण. आणि फक्त जे काही कपडे असतात ना तर ते कपडेच फक्त मी वॉशिंग मशीनला लावते. त्याच्यामुळे रोज हा मॉप झालं किंवा पायपुसणे झालं हे हाताने धुवावं लागतं. आणि त्याच्यानंतर मग सगळ्यात शेवटी ना छान बाथरूम धुवून घेते, म्हणजे मग काय होतं बाथरूममध्ये ना पाणी साचल्या जात नाही किंवा बाथरूममध्ये ना गुळगुळीतपणा राहत नाही आणि बाथरूम पण आहे ना स्वच्छ राहतं आणि त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये घुरमटं वगैरे होत नाही. आणि बाथरूम पण आहे ना छान, माझ्याजवळ हा ब्रश आहे आणि हा ब्रश आहे ना आमच्या इथेच एक शॉप आहे, तर त्या शॉपमधून मी विकत घेतलेला होता. तर त्या ब्रशने ना फरशीवर म्हणजे बाथरूमची जी फरशी आहे ना तर त्याच्यावर अजिबात काहीच गुळगुळीतपणा राहत नाही आणि पूर्ण आहे ना बाथरूमची जी फरशी आहे ना ती क्लीन व्हायला खूप सारी मदत होते, गाळ वगैरे अजिबात जमा होत नाही. आणि जेव्हा माझं असं क्लीन करून होतं ना तेव्हा त्याच्यावर पण मी बरंचसे एक दोन बादली छान पाणी टाकते, म्हणजे त्याच्यामध्ये घाण वगैरे अडकून राहत नाही. आणि सगळं माझं व्यवस्थित क्लीन वगैरे झालं. मग त्याच्यानंतर लेकरांना जेवण वगैरे दिलं, तर त्या दोघीजणी ना मस्तपैकी जेवण करत होत्या. मग तोपर्यंत म्हटलं चला आपण एक बाजूला आहे ना, काल आम्ही ना बाजारातून भाज्या आणलेल्या होत्या. कसं आहे गावखेड्यामध्ये गेलं ना तर तिथून भाज्या वगैरे आणण्याची एक क्रेज पण ना फार वेगळीच असते. मग मस्त भाज्या वगैरे आणल्या आणि त्या आहे ना रात्री मला काही निवडायला मिळाल्याच नाही. आणि सकाळी मग मी काय केलं, त्या अशा ओपन करून ठेवलेल्या होत्या. मग एक एक भाजी छान मस्तपैकी निवडून घेतली. आणि भाज्या पण आहे ना जास्त निवडायच्या आणत नाही मी, कारण काय होतं भाज्या निवडता निवडता खूप वेळ होऊन जातो आणि स्पर्शू मग सारखी मला इंटरफेअर करत असते. येती भाजीचं काड आहे ना घेते आणि ते निवडत बसते, मग त्याची जी माती असते ना ती पुन्हा खाली येण्याची शक्यता असते. डायनिंग टेबल घेतल्यापासून ना ती गोष्ट फार मला म्हणजे छान झाली की मी वरच्यावर भाज्या निवडते आणि पटकन निवडल्या पण जातात आणि माती वगैरे ना खाली होत नाही, त्याच्यामुळे काम आहे ना एकदम सुटसुटीत आणि व्यवस्थित होतं. जरी माझं खाली पुसून झालेले पण माती वगैरे काहीच खाली सांडत नाही. पेपर टाकते आणि मग त्याच्यावर मस्तपैकी भाज्या आहे ना निवडून घेते, म्हणजे काम अधिक सोपं व्हायला मदत होऊन जाते. तर अशा पद्धतीने एवढ्या सकाळी थंडीमध्ये कामांना जी मी सुरुवात केली तर त्याचा the end इथे झालेला आहे आणि बरीचशी कामं आटोपून झालेली आहे. आता त्याच्यानंतर थोडा वेळ राहील, मग त्याच्यामध्ये छान माझा काही व्हिडिओ असेल तर तो व्हिडिओ बनवेल. थोडंसं जेवण वगैरे झालं माझं की मग छान थोडासा आराम करेल, म्हणजे मग कालचा थकवा पण माझा थोडासा
निघून जाईल आणि फ्रेश तर वाटेल आणि संध्याकाळच्या कामांना पुन्हा मी रेडी राहील. एवढी अगणित कामं मी सकाळपासून केली आणि हे सर्व शक्य झालं ते किमायामुळं, कारण किमाया आहे ना स्पर्शूला बरीचशी सांभाळायला मला हेल्प करत असते, त्यामुळेच माझी कामं खूप पटपट झाली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.